तुम्हाला एक सांगू का, सासरचा अपमान करून, सासरचा अपमान करून नवऱ्यापुढं माहेरचं भूषण सांगणारी स्त्री एक नंबरची हलकट असती. तिचं माहेर, माहेरात तिचा भाऊ मंत्री असेल आणि नवरा कोणाचा चाकर असेल तरी पण वर्णन नवऱ्याचंच करायचं. माहेरातलं विसरायचं नाही, माहेराला वाईट म्हणायचं नाही, पण माहेराला चांगलं म्हणून सासरचा जर अपमान करीत असेल तर ती समजायचं लाव आहे लाव, डंकीने शंकीने. तुम्हाला माहिती असावा, 1425 गडी होते बापाकडं. मला नाही वाटत इतके कोणाकडे असतील 1425 गडी, आणि असले तरी त्या तत्वात सांभाळले नसतील. गड्याचा दर्जा काय होता माहितीये का? पहाटे मालकाच्या घरी आल्याबरोबर, दारापुढे बूट काढल्याबरोबर, आत गेल्याबरोबर पहिला चांदीच्या पेल्यात दूध येत होतं. आताचे तर मालक गडी ठेवते बंद द्यायचं, रक्त काढते, त्याला कधी दूध पिते देते. 1425 गडी. हो, काही काही पैशावाल्याला इतका गर्व, इतका गर्व, कर्मचाऱ्याला इतका त्रास देते, काम नसलं तर ते इना त्याच्या कडाला देते, आणि माणसाला ते विना घेता येत नाही. तो बायाला नाद असतो त्याला, ते देवान गुण दिलेला आहे, ते खाली सटकतो ते विना, याला घेऊनच फिर, याला घेऊनच फिर. हे नौकराला बेजार करणाऱ्या मालकाला ह्याचीच पोरं म्हातारपणी फुकून देतात. बाजाव नियतीचा फटका फार विचित्र असतो, त्या नियतीच्या फटक्याच्या नादी लागायचं नाही. एवढं श्रीमंत माहेर, सासरी उमरं खाण्याचा योग आला हो. उमरं उमरं खाल्ले, मिठाचं पाणी करून उमरं त्याच्यात शिजिले, वाटीभर पीठ टाकलं आणि त्याच्या भाकरी खाल्ल्या. 1425 गडी, पण कधीच म्हणली नाही मालकाच्या संसारात दुःख आहे. साध्वी जिजाबाई, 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 काय पवित्र स्त्रिया होत्या महाराष्ट्राला लाभलेल्या. किती पवित्र स्त्रिया. किती पैसे असल्यावर सुख भेटतंय सांगता येईल एखाद्याला? 100 कोटी रुपये एक जणाकडे, 100 कोटी रुपये, पण बायको आरोतुर बोलती.
100 कोटी रुपये, 100 कोटी साहेब. बायको जर नीट बोलत नसेल तर काय काय त्याला वाटत असेल, मी उगच बेजारे झाले रे, याच्या त्याच्या मुंड्या पिळल्या, फुकट सह्या केल्या नाही, टेबला खालून सुटकेशी घेतल्या, 100 कोटी रुपये कमिले, हिच्यासाठी 7 फेरे घेतले, आंतरपट सुटला, अख्खं जीवन हिच्यासाठी राबवायलो, तरी पण ही मला नीट बोलत नाही. मग सुख आहे का पैशानं? 500 कोटी रुपये आहेत आणि पोरगं बूट हरपून घरी येते. 500 कोटी रुपये आहेत, 500 कोटी, आणि पोरग एक संध्याकाळी येताना एकच बूट पायात आणते. तर मला इथं बसलेल्यांना सांगू का, ज्यांची लेकरं सात्विक असतील, दिवस माळवायच्या आधी घरी येत असतील आणि बायकोने केलेला स्वयंपाक खात असतील, अशी लेकरं ज्यांना असतील त्यांच्याकडे पैसे नसले तरी तुम्ही समजा आम्ही स्वर्गात येत. अहो कोट्यावधी रुपये येत आणि बायकोने केलेला स्वयंपाक खात नाही, ती बिचारी नुसती दुर्डीकडे पाहत बसती, टोपल्याकडे पाहत बसती, आणि हा रात्री 1-2 वाजता येतो. पैशानं सुख मिळते का? अद्याप नाही, अद्याप नाही. मी रात्री एक प्रसंग सांगितला. 1984ला मुंबईला एका कॉलनीमध्ये एक तमाशा गाजला, वाजला एक तमाशा 1984ला. मला काही कळत नाही, मला मोठ्यांचं ऐकायचं नाद आहे. 1984ला त्या तमाशातली नृत्यांगना होती भगवान महाराज, विठाबाई नावाची, तिचं नाव होतं विठाबाई. आठवते का? नाही तुम्हाला माहिती आहे, आठवतं म्हणलं की हे लगेच म्हणतं तुम्ही पाहिला का? तिचं नाव होतं विठाबाई. वा, तुम्हाला तर पक्कच माहिती आहे आता. तर रंगात गाणं आलं, एक जण उठला, हातवरी केला, हातात पाकिट होतं, पाकिट होतं, पाकिट पाकिट तिनं उघडल्याबरोबर 900 रुपये सापडले. 84चे 900. 82 काय पगार होता टकल्या ना तुम्हाला? 504 रुपये. जिल्हा परिषदच्या शिक्षकाला 82ला 504 रुपये पगार. जिल्हा परिषदच्या शिक्षकाला 504, त्याला 1800 रुपये महिना होता. तिने ते पाकिट हातात घेतलं आणि ते ठेवलं तिनं. पण तिला थोड्या वेळानं लक्षात आलं, आपण याला विचारावं विचारावं. बराच बाई तमाशातली असली तरी, हे बा तमाशा वाईट नसतो, तुम्ही जाणारे हरामखोर असता.
तमाशाला कसं काय वाईट म्हणता तुम्ही? तिथे जाणारे हरामखोर असतात. दारूचं दुकान वाईट नाही, तिथे जाणारे हरामखोर आहेत. एखादी दारूची बॉटल तुम्हाला म्हणली का, इरे रावसाहेब, इरे तात्यासाहेब, इरे नानासाहेब, इरे अण्णासाहेब, इरे काकासाहेब, इरे भाऊसाहेब, इरे दादासाहेब, अशी एखादी बॉटल म्हणली का तुम्हाला? नाही. इथे जाणारी बडवे आहेत. एखाद्या क्षेत्राला नाव ठेवायचं नाही, नाही नाव ठेवायचं एखाद्या क्षेत्राला, तिथं जाणारी मूर्ख. मला सांगा, पात्राचा काय दोष आहे? एका बाईनं स्वयंपाक निष्ठेनं केला, गावरान तुपातला प्रत्येक पदार्थ केला, प्रत्येक पदार्थ गावरान तुपातला गेला, लाईट गेली. लाईट गेल्यामुळे तिने दिवा लावला, दिवा होता रॉकेलचा, आणि दिव्याची वात बारीक झाली म्हणून तिने हातानं वरी वात केली. हात धुवावा का नाही? हात धुतलाच नाही. वाढताना त्याच हातानं शिरा वाढा, त्याच हातानं पोळी वाढी, त्याच हातानं भात वाढा. स्वयंपाकाचा दोष आहे का? हिचा नालायकपणा आहे तो. हिनं भरका हात लावला ना. म्हणून एखाद्या जागेचा दोष नसतो, आपण तिथं नालायकपणा करतो. आपण सोहळ्याला जातो, वारीमध्ये जातो नाना, तर थोडीशी देवाचा विसावा आल्याच्या नंतर एखादं झाड बघा वाटतं, मग त्या झाडाखाली जा वाटतं. झाडाचा काय दोष हो? ज्या झाडाखाली माणसं बसले नाही अण्णा आपण पाहिलं, असं समजायचं या झाडाखाली कोण्यातरी नालायकानं घाण केली. मग झाडाचा दोष आहे का? तिथल्या जागेचा दोष आहे का? नाही का? तिथं जाऊन चूक करणाऱ्या व्यक्तीचा दोष आहे. चला, त्या बाईनं 5 मिनिटात तिचं गाणं थांबवलं आणि ज्यानं पाकिट दिलं त्याला वरे बोलवलं, हे वरे. त्याला मोठं त्याची छाती भरून आली, वाह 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 वाह. त्या काळामध्ये नृत्यामध्ये आणि गायनामध्ये अधिराज्य कमवणारी विठाबाई मला स्टेजवर बोलवती, ते वजनात आला. आणि तिने विचारलं, का रे याच्यामध्ये 900, अरे तुलाच बोलली ती, याच्यात 900 रुपये, तुला पगार किती आहे? 1800. बाकीचे काय केले? खाण्यापिण्यात गेले. बायको माहेरात राहती, पोरं तिथंच राहते. कळेल दिवशी 84 ला हल्ली ठोका. तमाशात नृत्य करणाऱ्या विठाबाईनं कडेल दिवशी तोंडात आणली त्याच्या, कडेल दिवशी तितक्या लोक आहेत. हरामखोरा म्हणे, इतकं प्रेम जर लेकरा बाळावर केलंस, माझ्यासारख्या परख्या बाईवर, पायात घुंगरं बांधणाऱ्या बाईवर इतकं प्रेम करतोस, इतकं प्रेम जर तुझ्या नावानं कुंकू लावणारणीवर केलं तर विटेवरच्या मालकाच्या दरबारात तुला जागा भेटेल. आणि कालांतरानं तो पण वारकरी झाला. चला, मला सांगायचं याच्याकरता, प्रत्येकाकडे बुद्धी आहे, त्यानं त्यानं आपल्या बुद्धीचा वापर चांगल्या ठिकाणी केला की त्या सगळ्या गोष्टी गोड होत असतात.
त्याला तितक्या वेळापुरतं सुख वाटत होतं, पण ज्या वेळेला तोंडात मारली त्यावेळेला कळालं आपलं सुख इकडं नाही, आपलं सुख तिकडे आहे. तुम्ही कुठल्याही गोष्टीत जा, तुम्हाला सुख प्राप्त होणार नाही. देवाकडे गडगंज श्रीमंती पण सुख नव्हतं. लोक सुखाच्या शोधात आहेत. तुम्हाला वाटतं का पैशावाली माणसं सुखी असतात? नाव सांगत नाही. 527 एकर जमीन मी डोळ्यानं पाहिली आणि 527 एकर जमीन संपलेली सुद्धा डोळ्यानं पाहिली. शेवटी त्या माणसाचा अंत्यविधी गावातल्या लोकांनी केला. 527 एकर गोदाकाठची जमीन. लक्ष्मी खसखशीचं पोत आहे. बाकीच्या धान्याच्या पोत्याला थोडंफार छिद्र सहन होईल, धान्य थोडंफार गळण राहील, पण खसखशीच्या पोत्याला दाबनाचं जरी छिद्र पाडलं तरी त्याच्यात खसखस राहत नाही. आणि कुठं गळाली ही बॅटऱ्या लावल्या तरी दिसत नाही. तिचं नाव लक्ष्मी आहे. हिच्याची हुज्जत घालायची नाही. महाराज, हे तुमच्या आमच्याकडे 527 काय कोणी श्रीमंत असाल, लक्ष्मीच ज्याची पत्नी आहे, लक्ष्मीच ज्याची पत्नी आहे तो किती श्रीमंत असेल. बरं, नुसती पत्नी नाही, ती पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली. आईसाहेबांनी दास्यत्व पत्कारलं विटेवरच्या मालकाचं, लक्ष्मीने दास्यत्व पत्कारलं. इथं बसलेल्या कोण्याही किती बी पगार आणू द्या होत्या ना, किती बी पैसे आणू द्या, मी पण त्याच्यात, मी सुद्धा त्याच्यात. इथं गेलेल्या प्रत्येक व्यक्तीने बायकोला म्हणायचं, ए दासी जेवायला वाढ, ए दासी आंघोळीला पाणी टाक, ए दासी अंथरून टाक, ए दासी पाणी घे ग, ए दासी तो ग्लास घे ग, ए दासी ते प्लेट घे ग. आणि आठवड्याच्या नंतर आठवडाभर असं म्हणा तुम्ही, 9व्या दिवशी तुमची बायको काय करील ते मला फोनवर सांगा. म्हणू शकतो का आपण बायकोला दाशी? होय अपुशेट म्हणताय ते. विश्वाच्या मालकीनं खरोखर दास्यत्वाचा स्वीकार केला. ती पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली. आणि डेकोरेशन नाही बरं, त्याच्या मागचं वाचा ना, मागचा अभिमान सांडोणी पांडवा. महाराज दास्यत्व स्वीकारण्यासाठी, पायाची सेवा घेण्यासाठी आधी अभिमान फुकून द्याला, जाळून टाकला. ही लक्ष्मी त्याची पत्नी आहे. सुख होतं का त्याच्याकडं? बरं, एक नाही ना, 16,108 आता. अहो, साध्या माहेरातून शेवया आणल्या तर नवरा त्या बोटोळ्याचा भात खाताना 2-3 बाऱ्या उचकून काढी ती, माया माईन दिल्या, माया माईन दिल्या, माया माईन दिल्या. त्या माईन बोटोळेच दिले, पण तुला आयुष्यभर सांभाळायला हो मोठा बोटोळा दिलाय ना, याची जरशी अक्कल आहे का तुला? हा, मी सेवा करत असेल तरी मला असं वाटतंय आगाव साहेबांनी फोन करावा, सुभाषरावांनी फोन करावा, अग्रवाल साहेबांनी फोन करा, यांना फोन करायला काय होतंय, खांडवीकर साहेबांनी फोन करावा असं वाटतं ना, दुखतच ना जरासं कुठेतरी आपुशे. पण या लोकांना गरज नाही, यांना गरज नाही आपल्याला मोठं म्हणा किंवा काय आपली स्तुती करा, कारण यांना पंढरपुरातल्या मालकांनी मोठं केलेलं आहे. ते इतकी मोठे आहेत, आपली काय पात्रता आहे त्यांना मोठं म्हणायची? आणि आपण मोठं म्हणल्यावर ती मोठी होत असतात का? आपल्याला आपल्यालाच मोठं होता येत नाही तर त्यांना काय मोठं करणार आहेत आपण? ही वेगळ्या अधिकार तत्वावरची लोक आहेत. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. हार आणलाय चांगला, गुलाबाची फुलं आधी करून घालून छानसा गिरगावकराला घालायला. नाही हार घातला की मनातली मनात गिरगावकर, काय हो, काय कमिटीला काही कळतच नाही. मी त्यांना साधे चाराने मागत नाही, पण मला हार पण घालीत नाहीत, दुखलं नाही तर. आगाव साहेब, या लोकांना तेपची पण गरज नाही. पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी न ऐकावी. याच्यातली लोक आहेत ती. आम्ही किती स्वार्थी आहेत मला वाटतं यमाला सुद्धा कळणार नाही. आम्ही किती स्वार्थी आहेत हे यमाला सुद्धा कळणार नाही. भगवान महाराज, आपण किती स्वार्थी आहेत. पण विश्वात ज्यांनी निस्वार्थ भजन केलं त्याच्यामुळे आपल्याला टायमाला भाकरी येतात, त्याच्यामुळे वेळेला भाकरी येते. इतकं मात्र समजावं लागेल आपल्याला. ते ज्ञानोबाराय असतील, ते तुकोबाराय असतील, ते नाथबाबा असतील, ते नामदेवराय असतील, ते सावताबाबा असतील, ते शेना महाराज असतील, ते संत नरहरी महाराज असतील, ते रविदास महाराज असतील, ते कबीर महाराज असतील, ते मीराबाई असतील, त्या जनाबाई मुक्ताबाई सखुबाई असतील, ते लतीफ शाह असेल, सजन नावाचा खाटीक असेल, निवृत्तीदादा असतील, सोपान काका असतील, हे आधारीव संत असतील. लक्ष्म्या पुढे सारखा, मागच्यांना जागा कमी पडते, सारखा पुढे. या लोकांमुळे तात्विक सात्विक यांनी परमार्थ केलाय, म्हणून आम्हाला त्यांचं नाव घेतल्यामुळे विश्वात किंमत मिळते, त्यांच्यामुळे किंमत भेटते. काल 500 पेक्षा जास्त महिला एका साडीत असत्याल, प्रत्येकीच्या हातात निरंजनीचं ताट होतं. लाज वाटत होती, लाज गिरगावच्या बाळूला. 500 महिला 250 इकून 250 इकून हे पोरं होते तिथं रात्री. काय स्वागत. या महाराष्ट्राच्या मातीतल्या जगदंबा स्वरूप कन्या, कॉलेजच्या मुली गिरगावकरावर फुलं टाकायला. एका मोठ्या श्रीमंताच्या नवरदेवाला जो रथ असतो, बैठकीपासून मंडपापर्यंत त्या रथात हजारो रुपयाच्या फटाक्यांची उधळण, 13 क्विंटल साखरेची नुकती आहे सकाळी तिथं. आता बघ, आमच्यासारख्या त्यांचं नाव घेणाऱ्याचा इतका सन्मान होत असेल, त्या अर्थी हे किती लोक अधिकारी असतील कल्पना करा ना.
महाराज, बापाचा सन्मान करायला लाज वाटती पोराला. कधी कधी मी बोललेले शब्दाची तुम्हाला हे वाटत असेल. एका मोठ्या शहरात एक मुलगा नोकरीला होता. बाप भेटायला गेला. मुलगा नोकरीला आणि बाप भेटायला गेला. शेतात काम करणारा बाप नाना मुंबईसारख्या शहरात उतरल्यावर टापर बांधलेलं होतं डोक्याला, रुमालाचं टापर. घराचा पत्ता माहीत नाही, ऑफिसमध्ये वडील गेले. ती परिस्थिती पाहिल्याच्या नंतर लोकांना वाटलं असेल साहेबाकडे याचं काही काम असेल. कोणी किंमत देत नव्हतं इंजिनियर साहेब. पण थोड्या वेळानं त्या व्यक्तीने एका व्यक्तीला सांगितलं, आतमधल्या साहेबांचा मी बाप आहे, आतमधल्या साहेबांचा मी बाप आहे, बाप आहे. आता साहेबांचे वडील म्हणल्यावर तो सेवक आतमध्ये गेला आणि सांगितलं, साहेब आपले वडील आलेत. खिडकीचा एसी चालू होती, खिडकीचा काच लोटला टकले अण्णा, आणि खिडकीतून पाहिलं आणि सांगायला येणाऱ्याला सांगितलं, अरे नाही आमच्या शेतातला मुनीम येतो. तो चपराशी येऊन सांगतो, काय तुम्ही खोटं बोलता राव, तुम्ही बाप आहे म्हणले, ते तर म्हणले तुम्ही मुनीम आहेत. तसंच म्हातारं गाडीत बसलं आणि घरी आलं, अर्धा लिटर रोगर पेलं आणि मेलं. काय करायचं याने किती यज्ञ केले, लोक जीव घातले, या भडव्यानं पंक्ती केल्या, ह्या हरामखोरायनं पंढरीच्या वाऱ्या केल्या, ह्या नालायकाला मोक्ष असतो का? ऐकची धड नाही तयाचे परत्र पुसशी काही. जो इथं संसारात नीट वागण्याच्या योग्यतेचा नाही त्याला परमार्थात येण्याची लायकी नाही, तो येऊ शकत नाही परमार्थात. सभा झाली, त्या सभेमध्ये मुख्य वक्ते लोकमान्य टिळक होते, लोकमान्य टिळक होते. आणि सभेमध्ये देशाविषयी तळमळ असणारे एक वाक्य वापरलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. साहेब एक खुर्ची द्या, अग्रवाल साहेब खुर्ची द्या, या या आराळकर बाबा या बसा, खुर्ची द्या एक.
हे वाक्य या भारतातल्या मातीतल्या लोकांना आवडलं. आवडलं वाक्य, आवडलं कोणाला नाही माहिती की इंजिनियर साहेब? या देशावर राज्य होतं इंग्रजाचं, गोऱ्या सरकारला ते आवडलं नाही. बस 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 बस, आवडलं नाही ते वाक्य. बसा बसा.
त्यांना आमच्याकडे द्यायला वाटतं मोकळं सोड.
नाही, रात्री गेलतो तुमच्याकडंच, कीर्तन करून आलो. बसा.
कीर्तन आजचं होईल ना? हे काय चालू आहे ना? हा.
पेनबोरीला होतो यावर्षी, पेनबोरीला.
होता का?
हो हो, विदर्भातले माणसं, जुनी व्यक्ती. <laughs>
राम राम गुरुजी.
ते वाक्य मात्र इंग्रजांना आवडलं नाही आणि त्या इंग्रज अधिकाऱ्याने लोकमान्य टिळकांना बेड्या ठोकल्या. अण्णा कलम कोणती होती? 124 ना? हो, 1800 बर नाही, कलम कलम 124, ते इसवी सन कलम 124. 124 कलमद्वारे लोकमान्य टिळकांना अटक करण्यात आलं. दुःख वाटलं साधूला. देशाविषयी प्रेम असणारा एक व्यक्ती, धर्माविषयी प्रेम असलेला एक व्यक्ती, ज्या व्यक्तीला बेड्या पडत्यात, दुःख वाटलं सद्गुरू गजानन महाराजांना. शांत 2 दिवस शांत शांत. तिसऱ्या दिवशी पिठलं भाकरीचा प्रसाद आला. सद्गुरू गजानन महाराजांच्या पुढ्यात पात्रात ते पिठलं आणि भाकरी ठेवली. महाराजांचा मुख्य प्रसाद आहे पिठलं भाकरी आणि कांदा. आमच्या लोकांना जर पिठलं भाकरी खाऊ घातलीत किती नाकात वारं घुसन, काय भिकार चोट लोक आहेत बाबा. आणि त्यान महाराजाला पिठलं भाकर केली. अहो, ज्या साधूमुळे पूर्ण महाराष्ट्रात आज अब्जानं लोक जेवतेत, लाख शब्द चुकीचा आहे, आबज्यानं खरव निखरवानं लोक जेवतेत, त्या साधूला पिठलं भाकरी आवडती. मोठ्यांचं राहणं साधं, मोठ्यांचं खाणं साधं, मोठ्यांचे कपडे साधे. ह्या मधल्या भंगिऱ्याला नाद असतो. हे मधले जे वडे असतात का, हो कपडे पाहिले असं वाटतंय याचा आजोबा मंत्री होते का 10 वर्षे, आणि बायको सतारबाईच्या मिरच्या तोडायला. नुसती मोकार टेकन चौघीत लुगडं एक, नुसता देखावा. कपडे घातल्यावर त्याच्या जवळून गेलं तर अंग फाटन, इतकी इस्त्री ताईट. आणि याला जगिती त्याची बायको. लाज वाटायला पाहिजे याला जगण्यासाठी, यानं समुद्र पाहायला पाहिजे बडव्यान. मोठी लोक एकदम साध्या अवस्थेत राहतात, साध्या. तुम्ही ज्ञानोबरायचा पोशाख बघा, तुकोबारायांचा पोशाख बघा, निवृत्तीदादांचा पोशाख बघा, नामदेवरायांचा पोशाख बघा, सावता महाराजांचा पोशाख बघा, काय साध्या परिस्थितीतले लोक. पण विश्व ज्याच्या ताब्यात येतो, जगाचा मालक यांनी सांगितलेलं काम ऐकत होता. इतके अधिकारी ते लोक असतात.
कशाला दिलंय?
आता 15 मिनिटं बोलू नका.
नाही ना, आता बोलायचंच नाही.
<laughs> स्वभाव असतो वय झाल्यावर, त्यांच्या वयात गेल्यावर मी पण असंच करणार आहे. पण देव तितक्यापर्यंत टिकवतो का नाही काय माहित आपल्याला. पिठलं भाकरीचा प्रसाद आला, खावाटत नव्हता, आग्रह केला भक्तांनी, आणि पिठलं भाकरीतला प्रसादातला थोडासा प्रसाद बाजूला काढला आणि त्याच्यातला काही भाग सेवन केला, आणि तो शेष भाग होता. भाकरी पिठलं, कांद्याची काचोळी एका पेपरमध्ये, एका पात्रामध्ये, पंत्राळीमध्ये गुंडाळली आणि एका महाराजावर नितात प्रेम करणाऱ्या एका व्यक्तीला सांगितलं, हा प्रसाद कारागृहामध्ये लोकमान्यांना देऊन टाका. उपकार सांगतोय, उपकार. आणि त्या प्रसादामध्ये एक चिठ्ठी लिहिली ती सद्गुरू गजानन महाराजांनी एक चिठ्ठी लिहिली त्या प्रसादात, आणि तो प्रसाद लोकमान्याला दिला. त्या जेलरची परवानगी घेतली, कारण नालायक सरकार होतं ते, किती हरामखोर होतं सांगू तुम्हाला. कारण इंग्रजामध्ये 3 अधिकारी इतकी भडवी होती, इतकी भडवी होती, त्याच्यातला इतका इतका एक नालायक होता, त्याच्या इतकं पिसाळलेलं कुत्रं पण वाईट नाही, इतका हरामखोर होता. कारण सेनेमध्ये, फौज फाट्यामध्ये सैन्य हिंदूचं होतं, आणि या हिंदूच्या सैन्याला मानसिक त्रास द्यावा म्हणून या हरामखोर इंग्रज सरकाराने काडतुसाला गाईची चरबी लावली होती.
आणि काडतूस हे दाताशिवाय तुटत नसते, ते नखानं किती तुटणार आहे? तुम्ही नखानं तोडायचंय, तुम्हाला ते फेकायचंय काडतूस, त्याच्यामुळे ते इतक्या वेगात दातानं तोडावं लागायचं. आणि त्याला चरबी मात्र गाईची असायची. गाय आपल्यासाठी पवित्र आहे. मलाही तुमच्या आशीर्वादाने लवकरात लवकर गायीची सेवा घडावी, येत्या गुढीपाडव्याच्या आधी त्याचं उद्घाटन व्हावं. नानांच्या शेतात तिथं गौशाळा केली मोठी, लवकरात लवकर मला ती सेवा घडावी असा आशीर्वाद द्या. माल आहे भरपूर, मालाच काय ताण घेऊ नका, पैसे आहेत. ते आमचं देवीचं तेल देवीला आणि भूते आला गाईला, काय ताण घ्यायचा त्याला? लोकांना दिलेल्या तेलावर आपली ड्युटी चलती. गाय पवित्र आहे आणि पवित्र गायीची चरबी पहा किती हरामखोर सरकार असेल ते, इंग्रज सरकार किती हरामखोर, गायीची चरबी लावली आणि दातानं ते तोडावं लागायचं. मी याच्याकरता सांगतोय हे किती नालायक लोक होते. टिळकांना भेटण्यासाठी परमिशन घ्यायला किती वेळ लागला असेल. मी बोलतोय खरं जर पाहायचं असेल तर मला एक कविता होती एकेकाळी, एका सात्विक व्यक्तीनं त्या फौजीतल्या एका व्यक्तीला विचारलं, का रे तुझ्या कपाळाला गंध आहे, गळ्यामध्ये तुळशीची कंठी आहे, या अर्थी तू हिंदू आहेस, तू सनातन धर्मातला आहेस, तू वैष्णव आहे, वारकरी आहे, आणि मग तू हे कारतूस जिभेनं तोंडानं का तोडतो? तर त्याच्या डोळ्याला पाणी आलं आणि त्यानं पोटावर हात ठेवला. ह्या ईदभर पोटाचा प्रश्न आहे. अग्रवालजी एक कविता होती, नच उलटे काळीज त्याचे, नच उलटे काळीज त्याचे, परिशरमिंदे अन्नाचे, परिशरमिंदे अन्नाचे. अरे ते काळजा उलटी नव्हती पण भाकरीची कानकोंडी होती. चला याच्यावरून सांगतोय किती नालायक लोक होती ती. महाराज या लोकांना काढून देण्यासाठी किती लोकांचं बलिदान गेले. ती लोक आपल्याला संतांच्या देवाच्या बरोबरीची आहेत, संतांच्या बरोबरीची आहेत. आणि परमिशन घेतली आणि प्रसादाचा पुडा कारागृहात दिला. लोकमान्यांनी बघितलं प्रसाद देणार कोण, कोण आपण? मी सद्गुरू गजानन महाराजांचा अनुयायी आहे, त्यांचा उपासक आहे, त्यांचा भक्त आहे. बर, मोठी लोक मोठी असतात. प्रसाद आणून देणाऱ्याच्या आधी दर्शन घेतलं. ज्यानं प्रसाद आणून दिलता का पहिलं त्याचं दर्शन घेतलं. वंजळ केली आणि वंजळीत प्रसाद घेतला.
पाहत होता इंग्रज अधिकारी. दार लावून घेतलं, प्रसादाचा पुडा सोडला. त्या प्रसादात चतकोर अर्धी भाकरी होती आणि त्याच्यावर थोडंसं पिठलं होतं. आणि त्या भाकरीच्या खाली एक चिठ्ठी होती, त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, जाऊ दे, देशासाठी काम करतोस, ह्या मायभूमीसाठी काम करतोस, ह्या पवित्र राष्ट्रासाठी काम करतोस, तू सुटशील न सुटशील हे मी करू शकत नाही, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझी कीर्ती अजरामर राहील. मधात बसून काहीतरी काम करीत राहील. आणि तितक्या चिठ्ठी करता सद्गुरू गजानन महाराजांनी दिलेल्या 2 वळीच्या चिठ्ठीमुळे गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आज तो ग्रंथ गाजलेला आहे. कोणाची कृपा आहे? संतांची. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार, अप्रतिम उपकार आहेत संतांचे. या सृष्टीवर अमोघ उपकार जर कोणाचे असतील तर संतांचे आहेत. वेळोप्रसंगी वेळोवेळी संत विश्वाचा उद्धार करीत गेले, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्यांचा उद्धार करीत गेले. तुम्हाला एक माहीत असावा, ही संत जर जन्माला आली नसती तर तुम्ही आम्ही माणसं म्हणून जगलो नसतो. हा तर गौण शब्द आहे, जाऊ द्या, आपण कोण्या झाडाचा पाला आहे, देवच माहीत झाला नसता. देवाचं देवपण जर कोणी साजरं केलं असेल तर संतांनी केले. कुळीची हे कुळदेवी केली ठावी संताने. या विश्वातली कुळदेवी जर कोणी ठावी केली असेल तर संतांनी केली. मालक एका ठिकाणी मोठ्या आवेशात बोलतात, आमुचिया भावे तुझ देवपण, आमुचिया भावे तुझ देवपण, हे का विसरोनी राहिलासी. मालक म्हणतात, देवा अरे आमच्यामुळे तुला देवपण आहे, नाही तर तू वैकुंठात बसला असता लक्ष्मीला गप्पा आणीत. विश्वाला जर तू माहीत झाला असेल ना देवा, तर आमच्यामुळे माहीत झालास. देवावर सुद्धा या संतांचे अमोघ उपकार आहेत, अमोघ उपकार आहेत.